गणेश चतुर्थीनिमित्त अमाती गल्ली पोस्ट ऑफिसजवळ विघ्नहर्ता तरुण मंडळ यांच्या वतीने भव्य दिव्य श्री राम मंदिराची प्रतिकृती मंडळकडून केली आहेत. ते पाहण्यासाठी सुद्धा भरपूर गर्दी सुरू झाली आहे. सुंदर असा हा नयनरम्य सजावट पाहण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्यावी असे बोलली जात आहेत. सर्वांनी या श्रीराम मंदिराचे व श्री गणेशाचे दर्शन घ्यावे असे कळविले जात आहे. शिवानूसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.